मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत विधान भवन मुंबई येथे. उद्यापासून 30 जूनपासून 18 जुलैपर्यंत विधिमंडळाचं कामकाज चालणार आहे. यावेळेस विधानसभेला विरोधी पक्षनेता नाही आहे, तर अनेक प्रश्न प्रलंबित राहिलेले आहेत. त्या विषयांवर या ठिकाणी चर्चा होणार आहे. विरोधक नसल्यामुळं सत्ताधारी पक्ष हा प्रश्न सोडवेल का, याकडे सर्व जनतेचं या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्रात बरेच काही सब्जी विषय आहेत की जसे की शक्तिपीठ महामार्गाचा प्रश्न तो प्रलंबित तो राहिलेला आहे, तो होणार का? त्यानंतर हिंदी भाषा सक्तीची होणार का? असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होणार आहेत आणि या प्रश्नांना सत्ताधारी पक्ष उत्तर देईल का, आपण पाहू शकता न्यूज मराठी या चॅनलवर. धन्यवाद.